योग विद्याधाम शिरपूर ही योगशास्त्राचा प्रचार व प्रसार करणारी सामाजिक संस्था असून दरवर्षी जागतिक योग दिन विविध कार्यक्रमांद्वारे साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून काल दिनांक 20 जून म्हणजेच योग दिनाच्या पूर्वसंध्येला संस्थेतर्फे योग बाईक रॅली काढण्यात आली. सदर रॅली संध्याकाळी 5 वाजता चोपडा जेन येथून निघून नेहरू रोड, पाचकंदील, PBM municipal high school, Marwari गल्ली, माळी गल्ली, कुंभारटेक, नगर परिषद, करवंद नाका या मार्गे शहराच्या विविध भागात फिरत योग भवन, योग विद्याधाम शिरपूर येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. तसेच जागतिक योग दिवस दिनांक 21 जून रोजी शहरातील व तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक तसेच विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी, व्यापारी बंधू, विविध संघटना व त्यांचे पदाधिकारी, राजकारणी, समाजसेवक, पत्रकार बंधू, डॉक्टर्स, विधिज्ञ या सर्वांसाठी योग दिनाच्या दिवशी एकाच ठिकाणी सामूहिक योग वर्ग स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक शंकर नाना मंगल कार्यालयात करवंद नाका येथे घेण्यात आले. योग विद्याधामचे कार्याध्यक्ष डॉक्टर श्रीकांत वाडिले, योग विद्याधामचे संचालक, योग शिक्षक, योग शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. Majha Khandesh News bureau, Shirpur.